नमस्कार, आपण पाहता Prime News Marathi. Digras शहरातील देवनगर परिसरासमोरील गोसर नगरात आज सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास गणेश सोयाम यांच्या घरातील घरगुती गॅस सिलेंडरला अचानक आग लागल्याची घटना घडली. या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सिलेंडर फुटून मोठा स्फोट होण्याची शक्यता होती, परंतु सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी मोहन सोयाम यांनी धाडस आणि तात्पर्य दाखवत जळणारा गॅस सिलेंडर त्वरित घराबाहेर आणून फेकला. त्यांच्या या वेळेत घेतलेल्या योग्य निर्णयामुळे मोठा अनर्थ टळला आणि संपूर्ण परिसर हादरून जाण्यापासून वाचला. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल, नगर परिषद कर्मचारी तसेच दिग्रस शहराचे कर्तव्यदक्ष ठाणेदार वैजनाथ मुंडे आणि PSI Lakkarji हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशामक दलाने आणि प्रशासनाने तत्परतेने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या योग्य वेळी केलेल्या प्रयत्नांमुळे आग लवकरच नियंत्रणात आली आणि जीवितहानी तसेच मोठे नुकसान टळले. या घटनेत नागरिकांच्या सहकार्याबरोबरच प्रशासनाच्या वेळेवर दाखवलेल्या दक्षतेमुळे एक मोठी घटना टळल्याचे बोलले जात आहे.
सांगा, काय झालं होतं?
फक्त असं ते आहे ना, रेग्युलेटर असे चालू करायला लागली ना, जसं चालू केलं तसंच हे झालं बाबा, ते झाडच झाला, असं एकदम उबाडच झाला, उबाडच झाला.
रेग्युलेटर. अच्छा, रेग्युलेटर पहिल्यापासूनच लीक होतं का ते?
आता ते मला तेवढं समजत नाही.
ठीक.
ते आवाज येते म्हणून मी कान देऊन ऐकतो, आवाज कशाचा येते म्हणून कूलर पंखा बंद करतो, आवाज येते का, पण आवाज बी नाही आला. आवाज नाही आला तर मी म्हटलं आता चालू झाला आहे. आता बरं झालं मी ते गॅस पेटवायला जात होती, तिथून सरकत नाही तर एकदम उबाडच झाला.
कालपासूनच दिग्रस शहरासह संपूर्ण तालुक्यात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहे. अशातच आज सकाळी 11 वाजेच्या दरम्यान तालुक्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली होती. या पावसामुळे आज पुन्हा एकदा धावंडा नदीला मोठा पूर आल्याचे पाहायला मिळाले. आजच्या पुरात संपूर्ण पोळा मैदान परिसर पाण्याखाली गेल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत होते. सातत्याने कोसळणाऱ्या पावसामुळे अरुणावती प्रकल्पाचे 9 दरवाजे उघडण्यात आले आहे. सध्या प्रकल्पात 89.30% इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. सातत्याने होणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतीचेही मोठे नुकसान झाले आहे. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.
वाढत आहे ते का दोरी काही?